गडहिंग्लजमध्ये गेली तीस वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले gold star watch centre Gadhinglaj. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज एस टी स्टँड समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. एस टी स्टँड समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
जीवन जे आहे ते सर्वसामान्यांचं जीवन चांगलं होण्यासाठी म्हणून कोणत्या विकास ठिकाणी आलेलं आहे ते सुद्धा आपल्याला माहिती होणं आवश्यक आहे. पूर्वीच्या काळी आपण म्हणतोय तसं.
नेसरी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महाविजय निर्धार सभा अलोट गर्दीत संपन्न झाली. यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पुन्हा एकदा राजेशदादा पाटील यांना चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार करण्याचे मतदारांना आवाहन केले.
अशीच प्रचाराची सभा झाली होती आणि त्यावेळी वरुण राजा आपल्यावरती बरसला होता आणि त्या दिवशी तुमचा विजय पक्का झाला. आपण या वेळेला सुद्धा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा अर्ज भरते वेळी आपल्या सर्वांच्या उपस्थित नामदार हसन मुश्रीफ साहेब, आदरणीय मुन्नासाहेब महाडिक यांच्या सर्वांच्या उपस्थितीत ज्यावेळी आपण अर्ज दाखल केला आणि त्या दिवशी सुद्धा वरुण राजाची हजेरी आणि त्या भर पावसामध्ये आपण सर्वजण तिथं अर्ज भरण्यासाठी आलात आणि त्या दिवशीच रवळनाथाच्या कृपेने आणि काळ भैरवीच्या कृपेने तुमच्या या मतदारसंघाचा किल्ला अभेद राहणार आहे. हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा किल्ला तुम्ही सर्वजण अभेद ठेवणार आहे. आज हा जनसमुदायाच्या साक्षीनं आदरणीय अजितदादांना मी सांगू इच्छितो, महायुतीच्या काळामध्ये दोन अडीच वर्षाच्या या काळामध्ये आपण साधारण साडेबाराशे कोटीची विकास कामे या चंदगड आजरा गडहिंग्लज मतदारसंघासाठी आपण देऊ केली. जे आरोप केले जातात की आम्ही दगाफटका केला किंवा गद्दारी केली, पण मी या कोणत्याही मतदारसंघाच्या इथल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्याशी गद्दारी केलेली नाही आहे, किंबहुना या मतदारसंघाशी मी गद्दारी केलेली नाही आहे. दादा, फक्त आणि फक्त तुमच्या शब्दाखातर आणि या माझ्या सर्व माई माऊली आणि सर्व या मागा भागातल्या दुर्गम आणि डोंगरात डोंगराळ भागातल्या या सर्व जनतेसाठी मला आपल्यासोबत तिथे यावं लागलं आणि आज या भागाचा विकास साध्य करता आलं, हे मी माझं भाग्य समजतो. ज्यांना हा अभ्यास या मतदारसंघाचा कदापि नाही आहे, आज ते बेछूट आरोप करत सुटलेले आहेत की सोळाशे कोटीची निधी या मतदारसंघामध्ये विकासाची आलीच नाही. आकडेच मोजता येत नसतील तर त्यांना आपण काय उत्तर देणार? कारण का या मतदारसंघामध्ये सांगायचं जर झालं तर या महायुती सरकारनं आपल्याला काजू बोर्डासाठी तेराशे वीस कोटीची निधी दिलेली आहे, त्या सोळाशे कोटीमध्ये त्याचा समावेश नाही. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या जलजीवन मिशन अंतर्गत एकोणीसशे पाच कोटीची निधी या चंदगड आजरा गडहिंग्लजच्या सर्व जल जीवन मिशनसाठी आपल्याला खेचून आणता आली. त्या सोळाशे कोटीमध्ये याचा उल्लेख नाही आहे, पण फक्त जी विकास कामं आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून, आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून किंवा महायुतीच्या सरकाराच्या माध्यमातून जी विकास कामं झालेली आहेत तीच कामं या सोळाशे कोटीच्या माध्यमातून आपल्या या चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्यामध्ये आपण साध्य केलेली आहेत. याच ठिकाणी गेल्या वेळेला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ज्यावेळी आपण इथे सभा घेतली होती तर त्यावेळेला आपण सांगितलं होता की ह्या पट्ट्या तुमच्या आमदारानं कधी सोळाशे कोटीची निधी खेचून आणली ते आम्हाला पत्ताच लागला नाही, त्याला पुन्हा आमदार करा, या मतदारसंघाला दुप्पट निधी दिल्याशिवाय अजित पवार हे नाव सांगणार नाही. मला माझ्या नेतृत्वावर विश्वास आहे, मला अजितदादांच्यावर विश्वास आहे. दिलेला शब्द पाळणारा एकमेव नेता अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर अख्ख्या देशामध्ये जर कोण असेल ते फक्त आणि फक्त अजितदादा पवारच आहेत. आणि पवारांनी एकदा शब्द दिला ते करून दाखवल्याशिवाय राहत नाही. ही या मतदारसंघातल्या सर्वसामान्य जनतेला आज त्याची प्राचिती झालेली आहे. मूलभूत सुविधा आपल्या मार्फत या मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये केलेल्या आहे आणि त्याचं श्रेय लाटण्याचं एक केविलवाणी प्रकार आज आमच्या ताईसाहेब करतायत. दादा, तुम्ही दोन हजार तेरा साली स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांनी बृहत आराखड्यामध्ये समावेश केलेला पन्नास बेडचं उपजिल्हा रुग्णालय आणि वीस बेडचं ट्रॉमा केअर सेंटर सात वर्ष जागेविना रखडलेलं होतं. तुम्ही करोनाच्या कार्यकाळामध्ये माझ्या विनंतीला मान देऊन एम I D सीतली चार एकर जागा त्या ट्रॉमा केअर सेंटर आणि पन्नास बेडच्या उपजिल्हा रुग्णालयासाठी आरोग्य विभागाला द्यायला भाग पडलं आणि त्यानंतर चौतीस चौतीस कोटीची निधी ती तुमच्या माध्यमातून आपल्याला बजेट मिळालं आणि आज सत्तावीस कोटीचं बांधकामाचं टेंडर सिव्हिल वर्कचं आज तिथं काम चालू आहे. आपण फाटकवाडीच्या धरणासाठी रिटेनिंग वॉल पडला दोन हजार एकोणीसच्या अतिवृष्टीमध्ये, त्याला सुद्धा आपण चो-, चोवीस कोटीची निधी दिली. म्हणजे जे जे मी मागितलं ते ते करण्याचं काम तुम्ही दादा केलेलं आहे. चंदगड तालुक्यातला दौलत शेतकरी सहकारी साखर कारखाना आणि आज तो कारखाना चालवायला दिलेला आहे.
आदरणीय गड्डेनवर साहेबांनी मगाशी जे सांगितलं की तो साखर कारखान्याच्या बाबतीत जर काय कोणी तिथले मूलभूत प्रश्न मांडले तर तो कारखाना बंद पडायला निघालेला आहे, अशा तऱ्हेचे आरोप माझ्यावर किंवा गड्डेनवर साहेबांच्यावर किंवा इथे आंदोलनकर्त्यांच्यावर केले जातात. एक केविलवाणी प्रकार आज कामगाराला वेठीला धरून आज सगळ्या गावातनं जसं बैलांना झुकलं जातं तसं त्या कामगारांना झुकून आज प्रचाराची धुरा ते मानसिंग खोराटे चालवत आहेत. आज मी इथं सर्वसामान्य जनतेसमोर विचारतो, पाच वर्ष मी या मतदारसंघाचा आमदार होतो, कधी मी त्या दौलतवरती गेलो होतो, कधी मी ती दौलत बंद पाडण्याचा प्रयत्न केला होता? फक्त एकच मी पत्र दिलं होतं किंवा त्या साखर आयुक्तांना किंवा आदरणीय अजितदादांना की जो करार झालेला आहे आणि त्या करारामध्ये जे सभासदांची देणी आहेत आणि त्या शेतकऱ्यांची देणी असतील किंवा त्या कामगारांची देणी असतील ते दिल्याशिवाय त्याचं क्रशिंग लायसन्स त्याला देण्यात येऊ नये. हे माझं जे काही पत्र होतं ते सर्वसामान्य सभासदांच्या हिताचं आणि त्या कामगारांच्या हितासाठी होतं. मी कुठला कारखाना बंद पाडायला गेलो नाही. आणि हे महाभाग आज सांगत सुटलेले आहेत की राजेश पाटील जर पुन्हा आमदार झाले तर तो कारखाना बंद पडल्याशिवाय राहणार नाही. किती सत्य आहे आणि किती खरं आहे या भागातली जनता ते जाणते दादा. त्यामुळे मला विश्वास आहे की अशा तऱ्हेचे आरोप करणाऱ्यांना येणाऱ्या वीस तारखेला या मतदारसंघातली सुज्ञ जनता नक्कीच या या ठिकाणी त्याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. कोणतंही मंत्रीपद नको आहे. मी एकच व्रत केलेलं आहे आणि ते तुम्हाला पण ज्ञात आहे की माझ्या अजितदादांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून मला पाहायचं आहे आणि तोपर्यंत मी माझा वाढदिवस सार्वजनिक जीवनामध्ये मी साजरा करणार नाही असं मी जाहीर केलेलं आहे. फक्त माझ्या ह्या चंदगड आणि गडहिंग्लज मतदारसंघातल्या आजरा तालुक्यातल्या या तीन तालुक्यातला हा जो मतदारसंघ आहे तिथल्या सुशिक्षित बेरोजगारांना त्यांच्या रिकामी हाताला इथं रोजगार उपलब्ध व्हावा. शेंद्रीच्या माळावर आणि हलकर्णीच्या माळावर जशी बारामतीमध्ये इंडस्ट्री आलेली आहे, जशी पिंपरी चिंचवडमध्ये इंडस्ट्री आलेली आहे, जशी पुण्यामध्ये आलेली आहे, जशी Kagal five star M I D C मध्ये आलेली आहे, तर या ग्रामीण आणि दुर्गम भागामध्ये दादा आपण उद्योगधंदे आणून या माझ्या तरुणांना त्यांच्या रिकामी हाताला हातभार लावावा, त्यांना कामधंदा इथं त्या माध्यमातून मिळावा अशा तऱ्हेची अपेक्षा आणि विनंती करतो. जे माझ्यावरती लक्ष ठेवून आपण जे काय या मतदारसंघ संघासाठी जे काय निधी आणि जे काय सहकार्य केलेलं आहे त्याचं ऋण मी आयुष्यभर दादा फेडू शकणार नाही. स्वर्गीय नरसिंह गुरुनाथ पाटील, स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक आणि स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांनी हा मतदारसंघ जोपासला होता दादा, आणि तुम्ही प्रत्येक गोष्टीचे साक्षीदार आहात. मग ते उच्चंगीचा प्रकल्प असून दे, जांभऱ्याचा प्रकल्प असून दे किंवा शिपूरचा बंधारा असून दे, या सर्व प्रकल्पाचा शुभारंभ तुमच्या हस्ते झाले होते दादा. त्याचं पाणीपूजन सुद्धा आपल्या माध्यमातूनच झालेलं आहे, त्याला निधी सुद्धा तुम्ही उपलब्ध करून दिलेला आहे. आज त्याचं सुद्धा श्रेय लाटण्याचा प्रयत्न काही महाभाग करतायत. माझी विनंती आहे की आमच्या ताईसाहेब या भागामध्ये आज ज्या तऱ्हेनं बोलतायत या भागामध्ये दुसरे जे उमेदवार आहेत ते भाईगिरी करतायत, तिथं त्या भाईगिरी करतायत म्हणून ह्या ताईगिरी करायला निघाले. दादा, मी एक सर्व सा-, सामान्य कार्यकर्ता आहे. या मतदारसंघामध्ये सुख समृद्धी आणि शांतता ही कुठेही भंग होऊ देणार नाही. आम्हाला भा-, भाईगिरी पण नको आहे आणि ताईगिरी पण नको आहे. त्यामुळं आपल्याला सर-, सर्वांना विनंती आहे की असली संस्कृती ही आमच्या मतदारसंघामध्ये आम्ही चालू देणार नाही. त्यामुळं आपल्याला याला लोकशाही पद्धतीनं येणाऱ्या वीस तारखेला आपण सर्वांनी दाखवून दिली पाहिजे की ह्या मतदारसंघाला विकास हवा आहे काही भाईगिरी आणि ताईगिरी पाहिजे आहे, हे येणाऱ्या काळच ठरवेल. येणाऱ्या तेवीस तारखेचा गुलाल हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झाल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या वीस तारखेला सर्वांना विनंती राहील की घड्याळाचं चिन्ह हे तीन नंबरवरती आहे, त्या तीन नंबरला एक नंबरवरती आणण्याचं काम या मतदारसंघातली जनता केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.